एवढं खुदी काय खायचं आणि काय राहायचं भाऊ.
माल आणला होता.
कमसे कम सगळ्यापाशी 10 लाखाच्या वर माल आहे काका.
कथासाठी लोक आलते, पावसामुळं बाहेर घेऊन चालले गेले, सगळे लोक घरी घरी चालले गेले, ते परत यायले पाहिजे. बस आमच्या गरिबाची एवढी
परिवार घेऊन येतात.
लेकरं तो शाळेत आहे, बाई आहे संग, परिवार आहे सगळे संग, असं आहे.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या परत एका ब्लॉगमध्ये. आणि आज आपण उभे आहोत मित्रांनो नांदेडमध्ये श्री शिव महापुराण हे कथा आयोजित केली होती. 8 दिवसाची ही कथा होती. पण तुम्ही माझ्या पाठीमागं मित्रांनो पाहू शकता की पावसामुळं जे आहे खूप परेशानी होत आहे लोकांची आणि 2 दिवसासाठी ही महाशिवपुराण कथा जी आहे ती रद्द करण्यात आलेली आहे. ती सध्या ऑनलाईन होणार आहे. आणि इथं पाहू शकता खूप लांबून लांबून दुसऱ्या राज्यामधून दुसऱ्या गावातून खूप लोक आलेले आहेत इथं. आता त्यांची खूप परेशानी होत आहे. सध्या काही जणांना जे इथं बाहेर गावून आले होते, बाहेर गावाहून बाहेर राज्यातून आले होते, त्यांना काही जे इथले मंगल कार्यालय वगैरे आहेत तिथं त्यांची राहण्याची खाण्याची वगैरे सोय करण्यात आलेली आहे. तर इथं काही जण आहेत, त्यांच्याशी आपण बोलू. कुठून आले त्या मावशी? जालन्याहून आल्या.
हा.
हे रद्द झाले ना इथलं?
हा, कथेसाठी आलो होतो.
कुठे केली सोय तुमची?
काही सोय केली नाही अजून.
अजून केलं नाही का?
हा हा.
नाही, इथं म्हणतायत ना मंगल कार्यालय वगैरे मध्ये सोय केलेली आहे खाण्याची राहण्याची.
काय काही बघितलं नाही अजून.
असं का?
हा, डायरेक्ट इकडे आलो.
किती जण आले होते तुम्ही?
आम्ही 14 जणी, 15.
14 जण आहे.
हा.
गावाकडे चालले का थांबणार?
हा, चाललो आता गावाकडं.
बरं.
हा.
कोण कोण?
भाऊ आम्ही अकोल्याहून आलो भाऊ, एवढं 5-5, 6-6 लाखाचं माल आणलं. आता ते बाबाचं ते मेला बंद झाला. अकोल्याहून आलो. आता मला तो आता 2 दिवसापर्यंत हा जगा करतो, बाबाचा मेला करतो मी, प्रत्येकच करतो. छत्तीसगडमध्ये 5 केले म्या, प्रत्येक यात्रामध्ये जातो. पण आता एवढं एवढं घाटा झाला, कुठून आता तेवढे पैसे, ते खायची सोय ना काही नाही सोय.
किती जणांचा ग्रुप आहे तुमचा?
कमसे कम 40-50 लोक आहे आमचे पुरे.
40-50. आणि कशा कशा काय काय आणलं होतं?
ते फूल आणले होते, तोरण आणले होते, झुमर आणले होते, ते झुमर आणले होते, फुलं आणले होते. एवढा एवढा रुपयाचा माल आणला त्या तर पुरी जायचं.
आता ते माल कुठे विकायचं आणि एवढं कुठे काय खायचं आणि काय राहायचं भाऊ.
तुमची जेवणाचे लाखाचा माल आणला होता?
कमसे कम सगळ्यापाशी 10 लाखाच्या वर माल आहे काका.
तर मग आता कालचा एकच दिवस ते कथा झाली, आता हे समोर
हा कटा झाली आता आता कधी कधी चालू व्हायला पाहिजे कमसे आता आजचा दिवस उद्या तरी संडेचाही पकडला पाहिजे कायच्या काही.
आता हे वातावरणावर डिपेंड आहे ना, पाऊस जर समजा पडला नाही तर परत कथा चालू होऊ शकते.
हा ते तर आहे. काय मला नाही, पाणी सुद्धा खुरायला मोबाईलला तर ते आपण देऊ राहिले ते.
तर मग आता हे समजा कथा तर बंद आहे, मग आता काय करणार?
आता त्याला बसून खायला लागतं, तर कुठून एवढे पैसे खायचं आणि काय खायचं आपण. गावावालाची परत काही ते भाकर गिकर घरून आणून देत जाऊ काकू. आता ते भुके मरीन पोटते किती आमचे एवढे एवढे. हॅलो बोलायचं ना तर काय सांग थोडं, तुम्ही सांगा, सांग बोल थोडं.
अकोल्याहून येला आहो 7 दिवसासाठी. 10 लाख रुपयाचं माल आणलेला आहे साहेब. तुम्हाला लागला असेल तो आम्ही यात्रामुळं जातो येतो, पण आम्ही गरीबा लोकांचं एवढं मोठं लोच झालं. कमसे कम 2-3 दिवसासाठी तरी आला पाहिजे पंडालमध्ये बाबा, सांगायला पाहिजे. पंडाल झाला तर आमच्या गरिबाची पोटमारा येणार नाही. जर आले तर आम्ही उपाशी पोटाले जाणार आहोत. 10 लाख रुपयाचा माल आणून आमच्या पूर्ण परिवारमध्ये लोच झालं साहेब. कथासाठी लोक आलते, पावसामुळं बाहेर घेऊन चालले गेले, सगळे लोक घरी घरी चालले गेले. ते परत यायला पाहिजे. बस आमच्या गरिबाची एवढी विनंती आहे.
नमस्कार भैया,
बोला.
कोण्या गावून आल्या
आम्ही अकोल्याहून.
आणि हे काय काय विकता तुम्ही इथं?
आम्ही तोरण विकतो, फुलं विकतो.
हा, आणि किती जणांचा ग्रुप होता तुमचा?
आमचा 50-60 लोकांचा ग्रुप होता.
50-60. आणि किती लाखाचा माल आणला होता?
2-3 लाख रुपयाचा माल होता एका एका माणसाजवळ.
एका एका माणसाचा. आणि आता ही जे कथा आहे, कथा 8 दिवसाची कथा होती.
हो का? हो.
कालच्या पाण्यामुळे तर सध्या
धंदा खतम झाला सर, और सगळंच खतम झालं. धंदा पक्ष पोटा भरायसाठी बी पैसे नाही भेटू राहिले. सगळे लोक वापसी गेले. आता काय करता, इथं बसून बी काही नाही भेटणार. मग काय बोला सर, आता काय बोलू शकतो.
आता पावसामुळे समजा लॉस झालाय.
सगळा पूर्ण लॉस झालेला आहे.
आता तुमची इथं खाण्याची सोय वगैरे कशी होईल?
का आता काय करताय, लोक वाटू राहिले तेच खाऊ राहिलो. काय करता आता, भंडारे वगैरे आहे तेच खाऊ राहिलो, तेच खातो तेच बसतो.
जे भंडारे वगैरे चालले, आता हे जिथे जिथे कथा तिथे तिथे जाता का?
ते आहो तिथं तिथं कथा होते, तिथं तिथंच जातो.
आता कुठून आल्या होत्या तुम्ही?
आम्ही आलतो इथून सोलापूरहून आलतो सर बघायला. इथून धंद्यावर होतो सोलापूरला, सोलापूरहून आलो. कथा आम्ही आता इथून औरंगाबादले बी जाणार याच्याच संग मांग मांग, मग नाशिकला बी. असं आहे.
आता हे जे लावले स्टॉल मग आता इथं थांबणार आहात का जाणार आहात?
आता 2 दिवस पाहूनच जाणार ना सर. पाऊस आहे म्हणते, 2 दिवसात नाही झाला तर बरोबर नाही का पुढं काय करत असं आहे.
लेकरं वगैरे सगळं परिवार घेऊन येतात का?
लेकरं तो शाळेत आहे, बाई आहे संग, परिवार आहे सगळे संग, असं आहे.